शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र एकदम व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे ठळक बातम्या रोज पाहायला मिळत नाहीत. सर्वात मोठी दिलासादायक बातमी आहे, सोयाबीन कापूस मदत आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात 5000 रुपये जमा. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे सोयाबीन कापूस अनुदान आज 5000 रुपये जमा देखील होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच पीक विम्याबाबत देखील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आलेली आहे, ती देखील व्हिडिओच्या पुढे आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी एक पावसासंदर्भात मोठी बातमी, राज्यावर पुन्हा एकदा आसमानी संकट, वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता, IMDने दिला आहे इशारा. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर चांगलाच वाढलेला आहे. त्यातली त्यात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात आणखीन पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. सर्वात मोठी दिलासादायक बातमी, गत वर्षीच्या 427 कोटींचा पीक विमा मंजूर झालेला आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान देखील झालेले होते, परंतु आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण की सध्या स्थितीला गतवर्षीचा 427 कोटींचा पीक विमा आता मंजूर झालेला आहे. लवकरच ही रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल असं देखील सांगण्यात येत आहे. सर्वात मोठी बातमी आहे, शेती पिके नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ शासन अहवाल सादर करा, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी केल्या सूचना. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेती पीक तसेच नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ शासन अहवाल सादर करा अशी मागणी मोठ्या प्रमाणामध्ये जोर धरू लागलेली आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात मागणीही केलेली आहे. आता यावर सरकारने निर्णय घेतला तर राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होईल. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000चे प्रोत्साहन अनुदान कधी? 4 वर्षापासून शेतकरी प्रतीक्षेत, शासनाचे वेळ काढू धोरण. सध्या स्थितीला नियमित कर्जफेड परत करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचे अनुदान कधी असा प्रश्न काही जणांकडून उपस्थित केला जात आहे. परंतु आता वाटपास देखील काही ठिकाणी सुरुवात झाल्याचं चित्र दिसून येत आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. बोंडअळी नियंत्रणात कृषीची यंत्रणा गेली फेल, SAOच्या कार्यप्रणालीवर स्वाभिमानीचा आक्षेप, शेतकरी नेत्यांनी मांडल्या मोठ्या प्रमाणात भावना. सध्या स्थितीला यावर्षी देखील बोंडअळीचे प्रमाण आपल्याला कापूस या पिकावर पाहायला मिळत आहे. तसेच सोयाबीनवर देखील अळ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. त्यातली त्यात बोंडअळी नियंत्रणात कृषीची यंत्रणा ही फेल गेल्याचा देखील आरोप करण्यात येत आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात बोंडअळीचे प्रमाण.
शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरती पाहिलंच असेल की मदत वाटप सुरू. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना आता 31 ऑगस्टपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. जे शेतकरी राहिलेले होते त्या शेतकऱ्यांच्या देखील खात्यात आता ही रक्कम जमा करण्यात येणार आहे, असे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. कृषी मंत्र्यांचे विमा कंपनीला निर्देश देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला आता महत्त्वाचे अपडेट म्हणजे यामध्ये जे अर्ज नाकारलेले होते त्यांना देखील दिलासा मिळणार आहे. नाकारलेले अर्जही आता मान्य करणार असं सांगण्यात येत आहे. 40 कोटी ऑनलाईन पोर्टलवर ही माहिती देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांना ही रक्कम जर वाटप झाली तर मोठा दिलासा मिळेल, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वर्षीच्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक बजेट देखील कोलमडल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. त्यातले त्यात सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी फायदेशीर नक्कीच ठरेल व आता लवकरच मदत देखील मिळणार. अजून एक पीक विम्याबाबत अपडेट आलेली आहे, त्यामध्ये जिल्ह्याची माहिती देखील पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी वांग्याच्या दराबाबत व हिरव्या मिरचीच्या दराबाबत अपडेट. सध्या स्थितीला वांगीचा दर जास्तीत जास्त 3000 रुपयांपर्यंत पुणे या बाजार समितीमध्ये आहे, तर हिरव्या मिरचीचा दर पुणे या बाजार समितीमध्ये 5000 रुपयांपर्यंत आहे. 498 क्विंटल आवक. 4587 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले प्रत्येकी 50,000 रुपये. कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहन अनुदानाचा लाभ राहिलेल्या शेतकऱ्यांना देखील मिळणार. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकरी खूप दिवसांपासून प्रतीक्षेमध्ये होते, कारण की शेतकऱ्यांना वाटत होते की कधी मिळते कधी मिळते याकडे शेतकऱ्यांचे लक्ष होते. परंतु आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे, कारण की कर्जमुक्ती जी आहे ती सध्या स्थितीला योजनेअंतर्गत प्रोत्साहन अनुदान जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये वाटप सुरू झालेले आहे. 50,000 रुपये अनुदान. महत्त्वाचे अपडेट, ई पीक नोंदणीतील अडथळे सध्या स्थितीला देखील कायम. आता ई पीक नोंदणीतील अडथळे कायम असल्याचं चित्र आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे, कारण की काही वेळेस ते ॲप देखील चलत नाही असं चित्र पाहायला मिळत आहे. तर काही शेतकऱ्यांना ई पीक नोंदणी करता येत नाही, हे देखील मोठे प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळत आहे. ही जर आट सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सर्वात मोठेच म्हणावं लागेल, कारण की भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे जे आहे ती ई पीक पाहणी करणे मुश्किलच आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील ही परिस्थिती देखील दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, ही पीक पाहणी केली नसेल तर नक्की करून घ्या, जेणेकरून मदत मिळेल. शेतकऱ्यांनो, पीक पाहणी केली का नाही मग 5,000चे अनुदान विसरा. आधार संलग्न माहितीसाठी वैयक्तिक संमतीपत्र देणे आवश्यक. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नाहीये तर 5,000 रुपयांचे अनुदान तुम्हाला विसरावे लागणार आहे, कारण की याचा लाभ तुम्हाला मिळणार नाहीये. सध्या स्थितीला शेतकऱ्यांचा नेहमीच कानाडोळा पाहायला मिळत आहे. संमतीपत्र सादर करावेत असं देखील सांगण्यात येत आहे. आता तरी पीक विमा मिळेल का असा प्रश्न शेतकऱ्यांचा उपस्थित आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, दिलासादायक बातमी. 102 कोटी रुपयांचा पीक विमा अखेर मंजूर झालेला आहे. बातमी देखील देण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा देखील आता मिळणार आहे, कारण की तब्बल 102 कोटींची मदत आपल्याला पाहायला मिळत आहे सध्या स्थितीला. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. ही मदत जर पाहायला गेलं तर अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तब्बल ही मदत 102 कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पीक विमा देखील मंजूर झालेला आहे. सध्या स्थितीला श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना 102 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाल्याचं आ कानडे यांनी सांगितलेले आहे. ही एक माहिती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. ऐतिहासिक कृषी महोत्सवाची उत्कंठा शिगेला. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान येणार, शेतकऱ्यांनी सहभागी होण्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे आवाहन. आता यामध्ये जर शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला तर खूपच फायदेशीर ठरेल, कारण की शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये याचा लाभ देखील नक्की मिळू शकतो. सध्या स्थितीला ऐतिहासिक कृषी महोत्सवाची उत्कंठा शिगेला लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्ही हजेरी देखील नक्की लावू शकता. मोठमोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाभ होईल. सर्वात मोठी अपडेट आहे, कांद्याने गाठला 50 रुपयांचा दर. हॉटेलमधून गायब, नवीन कांदा येईपर्यंत दर राहणार तेजीत, बाजारात आवक घटली. सध्या स्थितीला कांद्याच्या दरात तुफान तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. कांद्याने तब्बल आता 50 रुपयांचा दर गाठलेला आहे. कांद्याच्या दराबाबत सर्वात मोठी दिलासादायक बातमी. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट आहे. सध्या स्थितीला नुकसान भरपाईची रक्कम झाली खात्यात जमा. आता जर पाहायला गेलं तर सर्वात मोठी अपडेट आहे. सरकारने 2022 तसेच 23 या वर्षामध्ये शेतपिकांच्या नुकसान भरपाईसाठी 13,600 रुपये प्रति हेक्टरी मदत घोषित केलेली आहे. म्हणजे पाहू शकता, हेक्टरी मदत जर पाहायला गेलं तर 13,600 रुपये आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे जर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अधिक हेक्टरी जमीन असेल त्या शेतकऱ्यांना चांगलाच फायदा याचा होऊ शकतो. त्यातली त्यात याचं नुकसान देखील पाहायला मिळत आहे, कारण की बोगस लाभार्थ्यांच्या खात्यात देखील नुकसान भरपाईची रक्कम गेल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. ही रक्कम भरपूर साऱ्या बोगस लाभार्थ्यांच्या खात्यात देखील गेल्याचं सांगण्यात देखील आलेलं आहे. यामुळे मोठा तोटा देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र राज्यातील शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे. राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो. तब्बल ही हेक्टरी मदत 13,600 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे, तसेच महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा भेटलेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता व तुमच्या जिल्ह्याचे नाव व तालुक्याचे नाव देखील कमेंट करून नक्की सांगा. त्या जिल्ह्याबाबत अपडेट नक्की देऊ. आता सध्या स्थितीला पावसाबाबतचा अंदाज पाहायला गेलं तर राज्यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. विदर्भात देखील अशीच शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर चांगला राहणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील मुसळधार सरी होण्याचा अंदाज आहे. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.